नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. आज आपण कोराटे गावी भूषण कदम जे युवा शेतकरी आपले, मागच्या वर्षी पण आपण वीस अठ्ठेचाळीसचा प्लॉट आपण दाखवलेलं होतं का कशी लागवड केली गेली आणि प्ल परत अजून त्याच अं, आपण प्लॉटवरती आहे आणि यावर्षी पण अं, किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कुठल्या तारखेला लावलेला हे सर्व सविस्तर ते भूषण कदम ते आपल्याला सांगतील. रानाडे प्रात्यक्षिक प्लॉट आहे हा. जसं दरवर्षाप्रमाणे आपण नियोजन करतो, यावर्षी पण त्यांनी नियोजन खूप असं सुंदर केलेलं आहे. आपण बघू शकता आता शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा वीस अठ्ठेचाळीसचा प्लॉट आहे. मागच्या वर्षी इथं बावीसशे काडी लावलेली होती आणि तिथून आपण जवळपास एकोणीसशे ते दोन हजार कॅरेट इथं आपण घेतलेलं होतं, तेव्हा पण आपण सांगितलेलं होतं. आणि लागवड क्षेत्र आपण बघू शकता आणि किती बाय किती आहे ते सांगतील.
नमस्कार. हा एक जून अं, ला प्लॉट लावला आहे आपण. अं, लागवड नऊ बाय तीन फुटावर आहे. सगळे रानड्याचे खाली बेसल डोस भरलेले आहे आणि वरतून पण पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्प्रे चालू आहे.
आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, तीन फुटाची जवळपास दोघं झाडांचं अंतर आहे, तीन फुट आहे टोटल. अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे वीस अठ्ठेचाळीसचा. आपण बघू शकता हे बा दोघं झाडातील अंतर फुटवे नऊ बाय तीन वरती लागवड केलेली आहे. आपण बघू शकता फुटवे कसली जोरावर आहे. आपण बघू शकता या स्वरूपाचा असा प्लॉट आहे. खूप अशी चांगली सेटिंग लागलेली आहे. आपण बघू शकता हे पहा. वीस अठ्ठेचाळीस आहे. इथं अं, कुठले कुठले स्प्रे घेतले होते आपण?
याला पहिले स्टार्टिंग की साईड मिकमॉल आणि मॅग्नेशियम सल्फेट, त्याच्यानंतर मिकनेल बत्तीस, मिकमॉल व्ही आणि पोटॅशियम शोनाईट, त्याच्यानंतर काल ससुरी आणि झिरो बावन्न चौतीस.
काल ससुरी खालून की साईड आपण ते गेलेले आणि बेसल डोस पूर्ण रानडीचं टाकले गेलेले आणि प्लॉट पा किती सुंदर आणि काळोखीवर पाऊस चालू आहे.
खालून की साईड डी एफ पूर्ण रानडे
उद्यापासून पाऊस सांगितला आहे. आणि पंजे बघू शकता, सेट पंजे पण बघू शकता आपण. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता अशा पद्धतीचं वीस अठ्ठेचाळीसचं नियोजन आहे. खूप असं सुंदर फ्लावरिंग अवस्था बघू शकता. आणि आपण जास्तीत जास्त कसं आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल आणि प्लॉट कसं टिकून राहणार आहे, मार्केट कोणाच्या हातात नाही आणि निसर्ग कोणाच्या हातात नाही, त्या हिशोबाने आपण काम करत असतो. आणि त्या कामातूनच शेतकरी जे काही मेहनत घेतात तिथून आपण पाहतो का आता परत पंचेचाळीस पन्नास दिवसाला इथं भेसल डोसची आपण पेपर जवळपास ओल पाडून किंवा पेपर उचकून आपण इथं परत डोसचं नियोजन करणार आहे आणि त्यावेळेस पण आपण हा व्हिडिओ टाकणार आहे. धन्यवाद.
सर तुम्ही एक लिटर टाकू.
ससुरी किती घेतलं?
एक लिटर.
ससुरी एक लिटर आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम.
पाचशे ग्रॅम.
हा प्लॉटमधून आपण बघू शकता का झिरो बावन्न चौतीस ससुरी त्यांनी एक लिटर आपण साडेसातशेचं प्रमाण सांगितलेलं होतं आणि खूप असं सुंदर रिझल्ट भेटला आहे. का पानंसुद्धा ते म्हणताय का उलटं झालेले होते आणि आज बघू शकता कोटिंग मीटिंग आणि त्या स्वरूपाचं. मागच्या वर्षी बावीसशे झाड बसलेलं होतं, यावर्षी प्लांटेशन दोनच हजार आहे. आता या दोन हजारमध्ये आपण पूर्ण रानाडी प्रात्यक्षिक प्लॉट राहील हा कोराटे गावामध्ये.